मी इरफान शेख, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, वाहतूक संघटना संयुक्त महासंघ. आज या ठिकाणी रिक्षा चालकांच्या विविध समस्याबाबत माननीय R T O साहेब तिराणकर साहेब यांना आम्ही विविध विषयांचे अनुसरून त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यात एक प्रथम विषय आमचा असा होता की पुण्यासारख्या मेट्रो सि सिटीत L P G L P जीवर चालणाऱ्या रिक्षांची वयोमर्यादा वीस वर्ष आहे व सी एन जीवर चालणाऱ्या रिक्षांची वयोमर्यादा पंचवीस वर्ष आहे. त्याचाच एक भाग म्हणून solapurातही तोच कायदा लागू करावा अशी आमची अशा आशयाचे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे व त्यांनी येणाऱ्या मीटिंगमध्ये हा विषय गांभीर्याने घेऊन सर्वसामान्य कष्टकरी रिक्षा चालकांना न्याय देऊ असे त्यांनी आम्ही आम्हाला सांगितलेलं आहे व त्यांनी आमच्या विषयाचा जाणीवपूर्वक विचार करू असे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. धन्यवाद.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य, मी प्रदीप आबा शिंगे, महाराष्ट्र राज्य संघटक. आज आम्ही आदरणीय तिरणकर साहेबांना ई रिक्षाबद्दल निवेदन दिलं. या ई रिक्षा solapur शहरामध्ये वरच्यावर संख्या वाढत आहे. या ई रिक्षांना सरकारमार्फत कुठल्याही प्रकारे कसलेही अटी नियम याचं बंधन नाही, परंतु बंधन सर्व परमिट रिक्षा चालकांना आहेत. त्यामुळं ई ई रिक्षा ह्या संख्या वाढत आहेत. त्या ई रिक्षांना परमिट ज्याप्रमाणे परमिटधारक रिक्षकांना ज्या अटी व नियम आहेत त्याच अटी व नियम ई रिक्षांना सुद्धा लावाव्यात अशी मी माननीय तिरणकर साहेब यांना निवेदनाद्वारे सादर केलो आहे. मी हे निवेदन सरकारला सादर करावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे आणि ह्या निवेदनाचा त्यांनी जाणीवपूर्वक विचार करून नक्कीच सरकारपर्यंत आमच्या मागण्या कळवतील अशी मला आशा वाटते.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.